नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. भोगवटा क्रमांक 2ची जमीन भोगवटा क्रमांक 1 कशा प्रकारे आपल्याला करता येतील ह्या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी भोगवटा क्रमांक 2ची जमीन आपल्याकडे असते त्याचं रूपांतर 1मध्ये कशा प्रकारे करता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. मित्रांनो, आधी सुरुवातीला आपण भोगवटा क्रमांक म्हणजे नेमकं काय हे पाहून घेऊया. ज्यावेळी आपण 7/12 पाहतो त्या 7/12वरती भोगवटा क्रमांक 1ची जमीन, भोगवटा क्रमांक 2ची जमीन, भोगवटा क्रमांक 3ची जमीन आणि भोगवटा क्रमांक 4ची जमीन असे 4 मुद्दे त्यामध्ये असतात. आता भोगवटा क्रमांक 1 म्हणजे काय पाहूया मित्रांनो. भोगवटा क्रमांक म्हणजे 1 म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या नावावर जी जमीन असते त्यामध्ये जर भोगवटा क्रमांक 1 असेल तर त्या शेतकऱ्याला ती जमीन खुलेपणानं विक्री करता येते, खरेदी करता येते. ह्याला भोगवटा क्रमांक 1 असं म्हटलं जातं. त्या भोगवटा क्रमांक 1 वरती शासनाचे कुठलेही निर्बंध असत नाहीत, त्यामुळे सदरची जमीन शेतकरी आपल्या मर्जीप्रमाणे विकू शकतो किंवा घेऊ शकतो. याला भोगवटा क्रमांक 1 म्हटलं जातं. आता भोगवटा क्रमांक 2 काय म्हटलं जातं? भोगवटा क्रमांक 2 ही शासकीय जमीन काही अटीवर ही शेतकऱ्यांना करण्यासाठी दिलेली असते. मग त्यामध्ये औद्योगिक कारण असेल, रहिवासी कारण असेल किंवा व्यापारी कारण असेल, अशा कारणासाठी सदरची ही जमीन सत्ता नियंत्रण प्रकारात ही येत असते. शासनाची परवानगी घेतल्याशिवाय सदरची जमीन ही विक्री करता येत नाही. याला भोगवटा क्रमांक 2 म्हटलं जातं. भोगवटा क्रमांक 3 भाडेपट्टेदार जमीन म्हटली जाते. आता ही 3 प्रकार काय आहे तर सदरची जमीन ही मित्रांनो 10 वर्षे, 30 वर्षे, 50 वर्षे, 99 वर्षे कराराने ही सरकार जमीन भोगवटादारांना देत असतं. सदरचा करार संपला की सदरची जमीन ही शासन आपल्या ताब्यात घेत असतं. त्याला भोगवटा क्रमांक 3 म्हटलं जातं. आणि चौथा क्रमांक जर आपण बघितला जमिनीचा तर सदरची जमीन ही संपूर्ण सरकारच्या मालकीची असते. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण मित्रांनो वळूया. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भोगवटा क्रमांक 2ची जमीन भोगवटा क्रमांक 1मध्ये कशी रूपांतर करायची किंवा कोणत्या प्रकारे हे 2 नंबरची जमीन 1 नंबरमध्ये करून घ्यायची. मित्रांनो, ह्यासाठी कायदेशीर प्रोसिजर असे सांगते, तुम्ही रीतसर एक ॲप्लिकेशन असतं किंवा अर्ज असतो तो तुम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये दाखल करणं गरजेचं आहे. त्या सदर अर्जावरती संपूर्ण तुमचं नाव, पत्ता आणि सदरची जमीन वर्ग क्रमांक 2ची असून सदरची जमीन ही वर्ग क्रमांक 1मध्ये करण्यासाठी जे महाराष्ट्र शासनानं 8 मार्च 2019 रोजी राजपत्राद्वारे असं प्रसिद्ध करण्यात आलं आहे, ज्यांची ज्यांची 2 नंबरची जमीन आहे, भोगवटा क्रमांक 2मधील जमीन आहे, ती भोगवटा क्रमांकमध्ये 1मध्ये सदर राजपत्राद्वारे करून घेता येईल. त्या शासनाच्या राजपत्राद्वारे 8 मार्च 2019 रोजी सदरचं राजपत्र प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. सदर पत्रानुसार तुम्ही तहसीलदार कार्यामध्ये एक अप्लिकेशन करू शकता किंवा अर्ज करू शकता. त्या अर्जावर तहसीलदाराच्या नावे अर्ज करायचा, त्यामध्ये विषय लिहायचा आणि त्या विषयामध्ये असल्याचं भोगवटा गट नंबर टाकून भोगवटा क्रमांक 2ची जमीन भोगवटा क्रमांक 1 करण्याबाबत म्हणून लिहायचं. त्यानंतर प्रति लिहून तहसीलदार म्हणून तुमचं नाव, गाव, पत्ता, जिल्हा आणि सदरची जमीन तुम्ही कोणत्या प्रकारे धारण केली आणि तुम्हाला त्यामध्ये भोगवटा क्रमांक 2ची 1 करायची आहे, अशा पद्धतीनं सही तुमची शेवट करून तारीख, ठिकाण टाकून त्यामध्ये खाली ॲफिडेविट घालायचं, दिलेली मी माहिती संपूर्ण खरी आहे आणि अशा पद्धतीनं तहसीलदार कार्यामध्ये अर्ज करायचा. आता हा अर्ज करत असताना महत्त्वाची कागदपत्र कुठली लागतात हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. सदर अर्ज करत असताना तुम्ही त्यांच्याबरोबर 50 वर्षाचे मागील उतारे, 7/12 उतारे तुमचे पाहिजेत, त्याचबरोबर खाते उतारा पाहिजे. 2 नंबरची महत्त्वाची गोष्ट बघितलं असेल तर अर्जाबरोबर सर्व जेवढे फेरफार झाले असतील 50 वर्षात तेवढे सगळे फेरफार नोंदी तुम्हाला हजर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सदर गट नंबरचा नकाशासुद्धा हजर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकत्रीकरणाचा मूळ उतारा जो आहे तो सुद्धा हजर करणं गरजेचं आहे. त्याबरोबर आकारबंद मूळ प्रतसुद्धा हजर करणं ह्या अर्जाबरोबर बंधनकारक आहे. त्याचबरोबर सदरची जमीन तुम्हाला कशी मिळाली याचं कबूलपत्रसुद्धा सदर अर्ज करत असताना तुम्ही देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण मित्रांनो सदरचा अर्ज तुम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये दाखल केल्यानंतर सदर अर्जावर तहसीलदार हे सर्व छाननी करून सदर अर्जासोबत तुम्हाला नजराणा भरण्यासाठी जे काही मूल्य असेल, आधी मूल्य असेल ते भरण्यासाठी तुम्हाला पावती दिली जाते आणि सदरचं नजराणा मूल्य पावती घेऊन सदरची पावती तुम्ही बँकेत जाऊन बँकेमध्ये पैसे तुम्ही भरू शकता. हा नजराणा भरत असताना सदरचा नजराणा हा बँकेमध्ये भरून सदरची पावती आणि संबंधित जी काही कागदपत्र आहेत ती पावती तुम्ही तुमचे गाव तलाठी असतील त्यांच्याकडं नेऊन देणे गरजेचं आहे. त्याचबरोबर गाव तलाठी हे त्यांच्या डायरीमध्ये गाव नमुना 6मध्ये सदरची नोंद जी जमीन तुमची जमीन वर्ग 2 आहे ती जमीन वर्ग 1साठी नजराणा भरल्यानंतर त्या पद्धतीनं तुमच्या मेन हक्कामध्ये किंवा जे तुमचं जमीन कोणत्या प्रकारच्या आहे त्यामध्ये नोंद करून सदरची भोगवटा क्रमांक 1 हे करून देत असतात. त्याचबरोबर सदरची नोंद ही तलाठी, सर्कल अधिकारी यांच्याकडं पाठवून देतात. त्यानंतर त्यांची मंजुरी घेतल्यानंतर सदरच्या प्रकरणे पुन्हा तहसील तलाठी यांच्याकडे येतं आणि त्यानंतर सदरच्या डायरीमध्ये तुमची भोगवटा क्रमांक 1ची नोंद ही, सॉरी, भोगवटा क्रमांक 2ची नोंद ही 1मध्ये होत असते. आता मित्रांनो, फार महत्त्वाचा प्रश्न असा येतो की भोगवटा क्रमांक 2ची कोणती जमीन 1मध्ये रूपांतर होत नाही किंवा करता येत नाही, तर सदर जमीन ही सिलिंग जमीन जर असेल तर सदरची जमीन ही भोगवटा क्रमांक 2मधून 1 नंबरमध्ये करता येत नाही. त्याचबरोबर देवस्थान इनाम जमीन असेल तर सदरची जमीनसुद्धा भोगवटा 2ची 1 होऊ शकत नाही किंवा करता येत नाही. त्याच पद्धतीनं खाजगी वने अन्वयानुसार जी काही जमिनी असतील, त्याचबरोबर भूसंपादन केलेल्या जमिनी असतील त्यासुद्धा आणि त्याचबरोबर वक्फ जमीन, अशा प्रकारच्या 5 ते 6 प्रकारच्या ह्या जमिनी भोगवटा क्रमांक 2च्या भोगवटा क्रमांक 1मध्ये रूपांतर होत नाहीत किंवा नजराणा रक्कमसुद्धा भरून करता येत नाही. ह्या पद्धतीनं आज आपण भोगवटा क्रमांक 2ची जमीन 1मध्ये कोणत्या प्रकारे आणि कशा प्रकारे तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून त्यामध्ये नजराणा रक्कम किती भरायची या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर तुमची वर्ग भोगवटा क्रमांक वर्ग 2ची जमीन 1मध्ये करावायची असल्यास तुम्ही डायरेक्ट तहसीलदार यांच्याकडं अर्ज सादर करा. सदर प्रकरण भोगवटा क्रमांक 2चं 1मध्ये करण्यासाठी एजंटांचा भरपूर सुळसुळाट चालवला आहे आणि कुठल्याही एजंटाला विनाकारण पैसे देऊ नकोसा, कारण अव्वाच्या सव्वा रक्कम सांगत असतात. नजराणा रक्कमपेक्षा त्या एजंटाची रक्कम जास्त असते. त्यामुळं कमीत कमी 1 ते 2 वेळा तुम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन या आणि सदरच्या मी सांगितलेली कागदपत्र जे आहेत त्यांचा पाठपुरावा करा, सगळे कागदपत्र गोळा करा आणि रीतसर तहसीलदार साहेब यांच्याकडं रीतसर अर्ज दाखल करा आणि त्या पद्धतीनं सदरची जमीन ही स्वतः तुम्ही किंवा एखाद्या वकिलामार्फत काय असेल ते फी देऊन तुम्ही सदरची जमीन भोगवटा क्रमांक 2ची 1मध्ये करून घ्या. सांगण्याचा उद्देश मित्रांनो एवढाच आहे, कारण सदरच्या एजंटामुळं भयानक शेतकऱ्यांना त्रास होतो आहे. जी 2 नंबरची जमीन आहे ती 1 नंबरमध्ये करण्यासाठी हे एजंट लोक अनेक लोकांची नावं सांगून भ्रष्टाचारामध्ये पैसे मिळवत आहेत. त्यामुळं सदरची जमीन ही 2 नंबर करत असताना तुम्ही स्वतः जाऊन तहसीलदार कार्यालयामध्ये खात्री करून 1 नंबरमध्ये करून घेऊ शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.